ई व्ही एम मशीनच्या शेवटच्या क्रमांकावर असणारे नोटाचे बटन. नोटा अर्थात नन ऑफ the above. एखाद्या मतदाराला निवडणूक लढवत असलेला एकही उमेदवार प्रतिनिधित्व करण्यासाठी पात्र नाही असे वाटत असेल तर तो नोटाला मतदान करतो. सांगली लोकसभा क्षेत्रातील सहा हजार चारशे छप्पन्न मतदारांना निवडणूक रिंगणात असलेल्या वीस उमेदवारांपैकी एकही उमेदवार आवडलेला नाही. त्यामुळे त्यांनी नोटाला मतदान करीत आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपकडून खासदार संजय पाटील, उद्धव ठाकरे सेनेकडून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, तर काँग्रेसमधून तिकीट न मिळालेले पण अपक्ष म्हणून लढणारे विशाल पाटील या प्रमुख उमेदवारांसह वीस उमेदवार निवडणूक रिंगणात होते. या उमेदवारांना मतदारांपर्यंत जाऊन विकास कामे करण्यासह अनेक आश्वासने देण्यात आली होती. पण वीस उमेदवारांपैकी एकही उमेदवार पसंत नसल्याचे लोकसभा क्षेत्रातील सहा हजार पाचशे पासष्ट मतदारांना वाटले असून त्यांनी नोटाला पसंती दिलेली आहे.